खुलताबाद तालुक्यातील पाडळी येथील तरुणाला वाढदिवसाचा केक तलवारीने कापणे चांगलेच महागात पडले आहे. केक कापतानाचा व्हिडिओ व्हायरल होताच तरुणाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. देवनाथ प्रभाकर अहेवाड असं या तरुणाचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाडळी येथील देवनाथ अहेवाड याचा 19 जुलै रोजी वाढदिवस होता. त्याने वाढदिवसाच्या रोजी लोखंडी धारदार तलवारीने केक कापला आणि त्याबाबतचे फोटो सोशल मीडियावरती प्रसारित करून तालुक्यामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. याबाबत बाजार सावंगी पोलीस चौकातील पोलिसांना माहिती मिळताच पोलिसांनी कारवाई करून देवनाथ प्रभाकर अहेवाड याच्याकडून तलवार जप्त केली आणि त्याच्या विरुद्ध खुलताबाद पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्याला शुक्रवारी खुलताबाद येथील न्यायालयामध्ये हजर केले असता त्याची जामिनावर सुटका देखील करण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संतोष भालेराव, जमादार नवनाथ खोले, संजय सपकाळ, विनोद बिघोत, दिलीप बनसोड, संतोष भालेराव, प्रकाश ढोकळ हे करत आहे. सय्यदलाल, MCN news, बाजार सावंगी.